राजापुरात काय घडलं, अन्य भागात काय घडलं होळीला? होळीसारख्या सणांना कधी या महाराष्ट्रात दंगली उसळल्या नव्हत्या. उद्या गुढीपाडव्याला दंगली उसळण्याचा प्रयत्न करतील आपलेच लोक. आणि काल औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहेत की बाबरीप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू. आमचं असं म्हणणं आहे, सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, देवेंद्र फडणवीस तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्यात. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आम्ही वारंवार सांगतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याचं ते मेमोरियल आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एक औरंगजेब इथे आला, एक अफजल खान इथे आला, एक शाहिस्ते खान इथे आला आणि इथून परत नाही गेला. मावळ्यांनी, छत्रपतींनी, संभाजी राजांनी त्याची कबर इथेच खणली. हे महाराष्ट्राच्या शौर्याचं एक प्रतीक. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा अशी आहे किंवा भाजपची, की छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संभाजी राजांचं महत्त्व कमी करायचं, ही त्यांची पहिल्यापासूनची विचारधारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे भाजपचं कधीच शौर्याचं आणि विजयाचं प्रतीक नव्हतं आणि नाही. त्याच्यामुळे आधी विलन संपवला की हिरो आपोआप संपतो. त्याच्यामुळे विलनवरती हल्ला करून महाराष्ट्राच्या हिरोना संपवायचं, ही बहुतेक ह्यांचं एक भूमिका दिसते. महाराष्ट्राच्या जनतेनं या कारस्थानापासून सावध राहायला पाहिजे. आता विषय राहिला बाबरीचा, 1992 91 तो लढा, ते आंदोलन वेगळं होतं. आणि बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट हे तेव्हा काय म्हणाले होते?